करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
भाजप नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रूनुकसानीच्या खटल्यात शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना न्यायालयाने दोषी ठरवले आहे. न्यायालयाने संजय राऊत यांना पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. संजय राऊत यांनी मेधा सोमय्या या मुलुंडमधील एका शौचालय घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता. या विरोधात मेधा सोमय्या यांनी शिवडी कोर्टात अब्रूनुकसानीचा खटला दाखल केला होता. या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता. या निकालाची आज सुनावणी झाली तेव्हा न्यायालयाने संजय राऊत दोषी असल्याचा निकाल दिला. न्यायालयाने संजय राऊत यांना पंचवीस हजारांचा दंड आणि पंधरा दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. संजय राऊत यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. Bureau report, live Marathi.